अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, सभागृह सुरू झालं तेव्हापासून एकच विषय चालू अध्यक्ष. कालच्या अध्यक्ष महोदय सर्वदलीय बैठकला यापूर्वी सुद्धा दोन बैठकी अध्यक्ष महोदय झाल्या. दोन बैठकीला अध्यक्ष महोदय विरोधी पक्षाचे नेते हजर होते अध्यक्ष महोदय, आणि बाहेर अध्यक्ष महोदय पोडियमवर आणि टीव्ही समोर आता जाऊन आले. आता काय सांगतात की आम्हाला सरकार विश्वासात घेत नाही, आमच्यावर विश्वास दाखवत नाही. अध्यक्ष महोदय बाहेर वेगळं बोलायचं, सभागृहात वेगळं बोलायचं. अध्यक्ष महोदय दोन बैठकीमध्ये यांना विश्वासात घेऊन दोन सर्वदलीय बैठकी झाल्या, त्यामध्ये यांना बोलायला अध्यक्ष महोदय सर्वसंमतीने प्रस्ताव पास झाले. अध्यक्ष महोदय यांना विश्वासात घेऊनच कालची सर्वदलीय बैठक लावली अध्यक्ष महोदय, आणि बाहेर जाऊन टीव्ही समोर सांगतात की आम्हाला शासन विश्वासात घेत नाही. अध्यक्ष महोदय यांना विश्वासात घेतल्यानंतर शेवटच्या क्षणाला दांडी मारतात अध्यक्ष महोदय. आणि मी अध्यक्ष महोदय जबाबदारीने सांगतो अध्यक्ष महोदय, या महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थानं जातीवाद, जातीवाद जो अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे नव्याण्णव साली अध्यक्ष महोदय सुरू झाला अध्यक्ष महोदय, आणि तो जातीवाद कोणी पसरवला अध्यक्ष महोदय? एक स्टेटमेंट जर आपल्याला आठवत असेल अध्यक्ष महोदय, ते सर्वोच्च नेत्यांनी एक म्हटलेलं अध्यक्ष महोदय की आता पेशव्यांना सुद्धा, आता पेशव्यांना सुद्धा, आता राजांना सुद्धा पेशव्यांची मदत घ्यावी लागते सभागृहामध्ये येण्यासाठी. हे स्टेटमेंट कोणाचं? महाराष्ट्राचं अध्यक्ष महोदय. जातीवाद तिथून निर्माण झाला अध्यक्ष महोदय. माननीय देवेंद्रजी फडणवीस चौदा साली जेव्हा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून अध्यक्ष महोदय या जातीवादाला पेरण्याचं काम या महाराष्ट्रात कोण करतं अध्यक्ष महोदय, हे सुद्धा मराठा समाजाने आणि ओबीसी समाजाने समजून घ्यावं. जो माणूस जो या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, ते मग देवेंद्रजी असोत का मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असोत, जे प्रामाणिकतेने अध्यक्ष महोदय छाती ठोकपणे सांगतात की मराठ्यांना आम्ही आरक्षण देणार, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतात आणि त्याप्रमाणे वागले अध्यक्ष महोदय. दहा टक्के आरक्षण दिलं, पण आता हे दहा टक्के आरक्षण दिलं अध्यक्ष महोदय, याच्यात षडयंत्र काय चालू अध्यक्ष महोदय? कारण निवडणुका समोर आहेत आणि म्हणून हे आरक्षण टिकलं नाही पाहिजे, हे टिकलं नाही पाहिजे आणि हे सत्तारूढ पक्षाला झटका बसला पाहिजे, म्हणून यांचेच लोक अजूनही सभागृह या सर्वोच्च न्यायालयामध्ये जातात अध्यक्ष महोदय. हे तर दुटप्पी वागणं अध्यक्ष महोदय, मराठा समाजाला मूर्ख बनवणे, मराठा समाजाचा आपल्या स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी उपयोग करून घेणे, ओबीसी समाजाला मूर्ख बनवणे. अध्यक्ष महोदय, जेव्हा महाविकास आघाडीचं शासन होतं तेव्हा माननीय विजय वडेट्टीवार साहेब विरोधी पक्षनेते आजचे, तेव्हा मंत्री होते, तेव्हा आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये चिंतन बैठक झाली ओबीसींची. त्यामधले चिंतन बैठक झाली, त्या ओबीसींचे वेगवेगळे नेते तिथं होते. त्या बैठकीमध्ये अध्यक्ष महोदय काय तुम्ही वाक्य वापरले सगळ्यांनी, हे त्यावेळेस जनतेसमोर आलेलं आहे. आणि त्याही उपर त्याही उपर जेव्हा ओबीसीचे मेळावे झाले त्या स्टेजवरही तुम्ही गेलेत. जे हाके साहेबांचं हे झालं त्यालाही तुम्ही समर्थन केलं. म्हणजे तुमची एक भूमिका सांगा ना. तुम्ही एकाकडे तुमचा एक नेता मराठ्यांच्याकडे जातो, तिथं त्याची भूमिका मांडतो की आम्ही मराठ्यांबरोबर आहे. दुसरा नेता ओबीसीच्या ह्याच्यात जातो, तिथं म्हणतो आम्ही ओबीसी सोबत आहे. अरे एक भूमिका मांडा, दोन्ही समाजाला झुलवत ठेवू नका. हे दोन्ही समाज आपलेच आहेत, हे दोन्ही भाऊ आपले आहेत. हा संवेदनशील मुद्देनं विषय करायचा आहे, हा महाराष्ट्राचा विषय आहे. आणि सगळे पक्ष, मग तो कोणताही महाराष्ट्रातला पक्ष असो, जो रजिस्टर्ड पक्ष आहे, त्यांनी आपली भूमिका या महाराष्ट्राच्या चांगल्यासाठी भल्यासाठी स्पष्ट करावी अध्यक्ष महोदय. आणि म्हणून दिवसेंदिवस या महाराष्ट्रातलं वातावरण खराब करून यांना असं वाटतं अध्यक्ष महोदय की लोकसभेमध्ये आम्ही खोटे नेरेटिव्ह चालवले, आम्ही मराठा समाजाला मूर्ख बनवलं, आम्ही ओबीसी समाजाला मूर्ख बनवलं, आमच्या पोळ्या शेकल्या, आम्ही एकतीस सीट आणल्या. परंतु एक लक्षात ठेवा, हे एकच वेळेस चालते, पुन्हा विधानसभेत हे चालणार नाही.
कैलाजी, कैलाजी, कैलाजी,
मराठा समाजही हुशार, ओ गरीब मराठा समाज आहे.
ओ कैलाश गोरंट्यालजी.
तुम्ही एक लक्षात घ्या की ज्या ज्या लोकांनी मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध केला वर्षानुवर्षापासून चाळीस पण का केला अध्यक्ष महोदय? कारण काही लिमिटेड मराठा समाजाचे लोक आहेत, सभागृहात असतात, संस्था आहेत, शैक्षणिक संस्था, यांना असं वाटतं की मराठा समाज म्हणजे आम्हीच आहे. अहो पण मराठा समाज तो खिचपत गणपत पडलेला आहे, जो गरीब आहे, त्याच्याबद्दल यांनी कधीच विचार केला नाही. मनोज जरांगे पाटील साहेबांनी तो विचार केला, मी त्यांचा अभिनंदन एवढ्यासाठी करेल की त्यांना विचार केला. पण त्यांना मी एक त्यांना एक विनंती सुद्धा करणार आहे की मनोज जरांगे पाटील साहेब, तुमची मागणी जी आहे तुम्ही केली ती योग्य आहे की अयोग्य आहे हे कायद्याच्या कसोटीवर चालेल, परंतु आपण दोन पावलं मागे येऊन यांची तिरकस चाल जी आहे महाविकास आघाडीची समजून घ्यावी आणि या तिन्ही पक्षांच्या प्रदेश अध्यक्षांना किंवा नेत्यांना तुम्ही बोलवावं, त्यांना विचारावं की ओबीसी मध्ये मराठ्यांचा समावेश त्यांना तुमचा विरोध आहे का समर्थन आहे, हे मनोज जरांगे पाटील साहेबांनी विचारावं. यांचा खरा चेहरा जो आहे तो ओबीसी आणि मराठ्यांसमोर आला पाहिजे.
अध्यक्ष महोदय, म्हणून मराठ मनोज जरांगे पाटील साहेबांना माझी विनंती आहे की यांच्या बहकाव्यामध्ये येऊ नका, तुम्ही ते न येणारे माणसं आहात. परंतु हे ज्याप्रमाणे षडयंत्र महाराष्ट्रामध्ये करतायत ओबीसी समाजाने मराठामध्ये भांडणं लावण्याचे, त्यामध्ये तुम्ही त्या ट्रॅपमध्ये अटकू नका. तुम्ही समाजाचे जर खरे रक्षण करते असाल तर दोन पावलं पुढे या, दोन पावलं मागे या, सामंजस्याने एक दुसऱ्याची भूमिका मांडा, सरकारसोबत चर्चा करा, विरोधी पक्षाच्या भूमिका समजून घ्या, त्यांच्यासोबत चर्चा करा आणि तेरा तारखेच्या पहिले यांनी यांची भूमिका सभागृहात बाहेर जाऊन अध्यक्षमध्ये वेगळंच बोलतात, हे वेगळंच बोलतात बाहेर जाऊन टीव्हीवर, आणि सभागृहामध्ये वेगळंच बोलतात, मराठा आंदोलनामध्ये वेगळंच बोलतात, ओबीसी आंदोलन वेगळंच बोलतात. यांचं कुठे अध्यक्ष महोदय आणि यांचे सर्वोच्च नेते अध्यक्ष महोदय, या सर्वोच्च नेत्यांचे निर्देश आहेत की हे वातावरण पेटतं राहिलं पाहिजे महाराष्ट्रात, आणि महाराष्ट्रात हे वातावरण पेटतं राहिलं तर महाविकास आघाडीला सत्ते देण्याचे दिवस आहेत. अहो, सत्तेसाठी तुम्ही लोकांचे जीव घेणार, सत्तेसाठी आत्महत्या करतात मराठा समाज, त्या सत्तेसाठी तुम्ही आता जीव घेणार, त्या लोकांचा, त्या मुलांचा जीव घेणार, ओबीसी समाजाच्या मुलांचा जीव घेणार. आणि शासन जे करते आहे, तुम्ही बसा ना सोबत. का टाळली कालची बैठक? सोबत बसा, एक भूमिका महाराष्ट्राची तयार करा, एकत्रितपणे भूमिका तयार करा. ओबीसी मध्ये जायचं का नाही जायचं ही एक स्पष्ट वाक्यता पूर्ण पक्षांनी एकत्रित बसून तयार करा. ओबीसी साठी अजून काय योजना आहेत, मराठ्यांसाठी काय, एकत्रितपणे साम हो जाऊ द्या, सत्ता तुमची, आम्ही तुमचं आम्ही सांगतो की तुम्ही एकत्रित भूमिका मांडा, स्पष्ट भूमिका मांडा, मराठा आणि ओबीसी भांडण लावू नका. तुम्हाला सत्ता पाहिजे ना, लाख लाभ लाभो, आम्ही सत्ताही तुम्हाला देऊ. अरे मराठा आणि ओबीसी मध्ये ताकद आहे की तुम्ही जर प्रामाणिक वागाल तर तुम्हालाही सत्ता देऊ, काही काळजी करू नका. आम्ही सत्तेसाठी इथं बसलेलं नाही. या मराठा ओबीसी समाजाला बारा बलुतेदार, अठरा पगड जाती, मायक्रो ओबीसी या सगळ्या समाजांना न्याय देण्याची भूमिका आमची आहे. आणि म्हणून आमची विनंती अध्यक्ष महोदय, हे सभागृह आम्ही तोपर्यंत चालू देणार नाही जोपर्यंत यांनी लिखित स्वरूपात लिखित स्वरूपात तिन्ही पक्षांच्या नेत्यांनी जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसी समावेश करावा की नाही हे लेखी जोपर्यंत या अध्यक्षांकडे देत नाहीत तोपर्यंत सभागृह अध्यक्ष महोदय चालू नये, ही आमची विनंती अध्यक्ष महोदय.
जागेवर जाऊन बसा. हो होय, चला बोर्डीकर.